लोकमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त त्यांचा पराक्रमी, धगधगता क्रांतिकारी इतिहास समजून घेण्यासाठी त्यांचं जीवन, कार्य, विचार आणि आजची प्रस्तुतता या विषयावर मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेतील सर्वात मोठ्या राष्ट्रीय भव्य निबंधलेखन स्पर्धेचं मानवतावादी सांस्कृतिक चळवळ लोकमाता अहिल्याबाई विचारमंच यांच्या वतीनं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेमध्ये 1 लाख लोक सहभागी होणार असल्याची माहिती मार्गदर्शन समितीचे प्रमुख बबनराव रानगे, डॉक्टर वर्षा चौरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. लोकमाता अहिल्याबाई होळकर यांचे सर्वव्यापी विचार आत्मसात करण्याची प्रक्रिया यातून यशस्वी होणार असून सदर स्पर्धेतील निवडक निबंधांचा सर्वव्यापी लोकमाता अहिल्याबाई होळकर हा 1000हून अधिक पानांचा ग्रंथ प्रकाशित करण्यात येणार आहे. या भव्य निबंध लेखन स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे महाबक्षीस 5 लाख रुपयांचे असून यामध्ये 1 लाख रुपये रोख आणि 4 लाखांची पुस्तकं मिळणार आहेत. द्वितीय क्रमांकाचे भव्य महाबक्षीस 3 लाख रुपयांचे असून यामध्ये 50,000 रुपये रोख आणि 2.5 लाखांची पुस्तके मिळणार आहेत. त्याचबरोबर 20 बक्षिसे उत्तेजनार्थ असून प्रत्येकी 3 हजारांची पुस्तके मिळणार आहेत. या भव्य निबंध लेखन स्पर्धेमध्ये सहभागी प्रत्येकास 1000 रुपयांची पुस्तके आणि सहभागाचे प्रमाणपत्र मिळणार असून या भव्य निबंध लेखन स्पर्धेत प्रवेश घेण्याची अंतिम तारीख 30 जून 2025 आहे, तर निबंध पाठवण्याची अंतिम तारीख 30 जुलै 2025 असून या स्पर्धेचा निकाल 30 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर केला जाणार असून बक्षीस वितरण 26 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्य आयोजक अंतिमा कोल्हापूरकर यांनी दिली. पत्रकार परिषदेला सुरेश केसरकर, ॲडव्होकेट करुणा विमल, अनिल म्हमाने, विश्वासराव तरटे, अरहंत मिणचेकर, नमिता धनवडे उपस्थित होते.